नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. भाजप राष्ट्रवादीचे लग्न जमण्या अगोदरच मोडणार. पेण नगरपालिका भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या लग्नाची बोलणी सुरू आहे, परंतु ते जमण्या अगोदर मोडणार हे निश्चित. भाजपकडून राष्ट्रवादीला 5 ते 7 सीट देण्याची ऑफर दिली, मात्र राष्ट्रवादीला कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 12 सीट हव्या आहेत. त्यामुळे भाजप राष्ट्रवादी युती फिसकटणार हे निश्चित. भाजप पक्षश्रेष्ठी आपल्या मतावर ठाम आहे. असं असताना मात्र राष्ट्रवादीचे खासदार भाजपची नाराजी घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे जे मिळते ते घ्यावं अशी तंबी पेण राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना दिली आहे, परंतु कार्यकर्ते मानायला तयार नाहीत. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आपण स्वतः लढलो तर कमीत कमी 12 आणि जास्तीत जास्त 16 नगरसेवक निवडून आणू. त्यामुळे त्यांना प्रभाग क्रमांक 1, 3 आणि 9 पूर्ण हवेत आणि प्रभाग क्रमांक 4, 5, 6 आणि 12 मध्ये प्रत्येकी एक एक सीट हवी आहे आणि ही मागणी भाजप पूर्ण करू शकत नाही, कारण भाजपकडे 12 प्रभागात आजच्या स्थितीला उमेदवार गुडघ्याला पाशीम बांधून तयार आहेत. तसेच भाजपच्या एका गटाला युती नको आहे, त्यामुळे सुरू असलेली लग्नाची बोलणी फिसकटणार. त्यातच राष्ट्रवादीकडून सर्व प्रभागांमध्ये उमेदवार तयार करण्याचा छुपा अजेंडा सुरू आहे. राष्ट्रवादीची जरी भाजपबरोबर बोलणी सुरू असली तरी राष्ट्रवादी आतल्या दारातून उमेदवार तयार करत आहेत याची भनक भाजपला लागू देत नाही. परंतु GARJA RAIGAD साद संवादला खास सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीने 24च्या 24 सीट लढवण्याची तयारी केली आहे. एकीकडे भाजपला बोलण्यात दंग ठेवून गनिमी काव्याने ही तयारी केल्याचे समजते. त्यामुळे फक्त पोपट मेल्याचे जाहीर कोणी करायचे एवढेच बाकी राहिले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.